नमस्कार मैत्रिणी, Rani Tailoring Class तुम्हा सर्वांचे अगदी मनापासून स्वागत आहे. आज आपल्याला वेगळी अशी डिझाईन शिवायची आहे. ती डिझाईन शिकण्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. चला तर मग सुरुवात करूयात. इथे बघा, मी बॅक कट करून घेतलेला आहे. इथे आपल्याला गळ्याची रुंदी आणि उंची टाकून घ्यायची आहे. रुंदी आहे अडीच इंच आणि गळ्याची उंची आहे पावणे अकरा इंच. खाली गळ्याची रुंदी अडीच इंच घेतली आहे. असा चौकोनी बॉक्स आपल्याला आखून घ्यायचा आहे. बघा, इथे कपडा हलवू नये म्हणून आपल्याला पिन लावून घ्यायची आणि बॅक असा बरोबर ठेवून तो कट करून घ्यायचा आहे. इथे तुम्हाला गळ्याची उंची अजून जास्त वाढवायची असेल तर तुम्ही वाढवू शकता. इथे बघा, आपल्याला दोन इंचाचा अंतर घेऊन आपल्याला अशा दोन खुणा करायच्या आहेत. प्रत्येक ठिकाणी आपल्याला दोन इंचाचंच अंतर घ्यायचंय. तर पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला खुणा करून घ्यायच्यात. आपल्याला दोन इंचाचंच अंतर ठेवायचं आहे. बघा, दोन इंचाचं अंतर ठेवून मी अशा दोन दोन प्रत्येकी दोन दोन खुणा करून घेतल्यात. तर पहा, या पद्धतीने आपल्याला खुणा करून घ्यायच्यात. इथे आपण खडूने डार्क केल्यामुळे ते दुसऱ्या बाजूला उमटलेलं आहे, तर ते परत आपल्याला थोडंसं डार्क करून घ्यायचंय. आपल्याला इथे नेहमीप्रमाणे नॉट तयार करून घ्यायची. मी एक नॉट घेतली आहे, एक सव्वा मीटरची आणि एक आहे एक मीटरची. तर ते आपल्याला असे दोन दोन इंचच्या अंतरावर आपल्याला असे तुकडे करून घ्यायचे. बघा, असं दोन इंचचं अंतर घेऊन कट करून घ्यायचंय. आपण जेवढ्या खडूच्या खुणा केल्या आहेत त्या मोजून घ्यायच्यात आणि आपल्याला एका बाजूला पाच लागणार आहे आणि दुसऱ्या बाजूला पण पाच लागणार आहेत. असे आपल्याला दोन दोन इंचचे दहा तुकडे करून घ्यायचे. त्यानंतर बघा, आपल्याला असं फोल्ड करून घ्यायचंय आणि अस्तरच्या बाजूला ठेवायचंय असं, आणि त्याच्यावरती आपल्याला डबल शिलाई घ्यायची. इथे पहा, या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. ते एका बाजूला लावून झाल्याच्या नंतर दुसऱ्या बाजूला पण आपल्याला ते नॉट लावून घ्यायच्यात. इथे नॉट लावून झाले आहेत. पाहू शकता, या पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचे आहेत.
अस्तरला आपण ते नॉट लावून घेतले आहेत, तर त्याच्यावरती आपल्याला हे असं सुलट बाजूने ठेवायचं आहे, म्हणजे आतल्या बाजूने करायचे त्या नॉट. आणि या पद्धतीने आपल्याला शिलाई मारून घ्यायची. शिलाई मारून झाल्याच्या नंतर आपल्याला चौकोनी गळा असल्यामुळे थोडासा कोपरा कट करून घ्यायचा आहे आणि आपल्याला ते सुलट करून घ्यायचं आहे आणि त्याच्यावरती आपल्याला दाब शिलाई मारून घ्यायची. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला शिलाई मारायची. तर बघा, आणि अस्तर पण आपल्याला ते पूर्ण जोडून घ्यायचंय. नेहमीप्रमाणे आपल्याला बॅकला टक्स मारून घ्यायचे आणि कमरेची पट्टी पण जोडून घ्यायची. इथे कमरेला हात शिलाई करायची असते, नंतर ते हात शिलाई करून घ्यायची. इथे जी आपण नॉट तयार करून घेतली होती ती आता आपल्याला पिनाच्या साहाय्याने वळून घ्यायचंय. बघा, मी एका बाजूला अशी पिन लावली आणि या पद्धतीने आपल्याला ती वळून घ्यायचंय. पाहू शकता याप्रमाणे आपल्याला समानांतर ठेवायचंय आणि इथे आपल्याला गाठण बांधून घ्यायची. इथे फिटिंग प्रमाणे आपल्याला not adjust करता येते. तर पाहू शकता या पद्धतीने आपल्याला नॉट वळून घ्यायची आणि अशी गाठण बांधून घ्यायची. त्याला छोटंसं फूल बनवून घ्यायचंय, असं चौकोन करून घ्यायचंय. बघा, पावणे तीन इंचचा आहे किंवा दोन इंच घेतलं तरी चालतं. आपल्याला त्रिकोण करून अशी शिलाई मारून घ्यायची. त्यानंतर बघा नॉट असं मध्यभागी ठेवून आपल्याला हे असं फोल्ड करायचंय आणि परत एकदा फोल्ड करून शिलाई मारून घ्यायची.
बघा खूप छान असं फुल तयार झालेलं आहे. इथे आपली डिझाईन तयार झाली आहे आणि ब्लाऊज पण मी पूर्ण शिवून घेतलेला आहे. आणि बाहीला बघा मी छोटा फुगा शिवलेला आहे, त्याच्यामुळे खूप छान असा ब्लाऊजला लुक आलेला आहे. तुम्ही पण या पद्धतीने नक्की ब्लाऊज शिवून बघा. तर आपली सिंपल अशी छान डिझाईन तयार झाली आहे. कशी वाटली डिझाईन नक्की मला कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिवणकाम शिकण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद. भेटूया असेच पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये.